कम्युनिकेट झालं पाहिजे तुम्हाला जे म्हणायचं आहे ते, which is true. आणि ते कम्युनिकेशन करायची पद्धत काय असली पाहिजे ती प्रत्येक माणसा थ्रू आपण समजून घेतली पाहिजे. तीच गंमत आहे की प्रत्येक माणसाला कशामुळे समजतं एखादी गोष्ट, त्याला काय केल्याने ते समजणार आहे, कृतीतून समजणार आहे, बोलून समजणार आहे, न बोलून समजणार आहे.
भरपूर फिमेल फॅन्सचं आम्हाला अ, येत असतं की ललितला विचारा की लग्न कधी करणार आहे तो आणि त्याच्या लाईफ पर्सनल लाईफमध्ये कोणी अशी त्याला सुंदरी मिळाली आहे का?
प्रेम ॲक्चुअली ही अशी भावना आहे जी आपण जेवढी देऊ तेवढी ती वाढते आणि अ, ती अशीही गोष्ट आहे ज्याच्यात आपण सतत देत राहिलं पाहिजे. जेवढं प्रेम आपण अ, देऊ शकू त्याच्यापेक्षा दुप्पट आपला आपल्याला परत मिळतं.
हाय, हॅलो, नमस्कार. आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you.
अ, सर्वप्रथम ललित तुझ्याकडेच येतो. अ, तुझ्या कॅरेक्टर बाबतीत सांग, काय एक्झॅक्टली कॅरेक्टर आहे तुझं आणि
अर्जुन असं एक कॅरेक्टर आहे की जो ज्याच्यावर बरेच लोक प्रेम करतात त्याच्या आजूबाजूचे, पण तो तसा अजूनही त्याला काही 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 गोष्टी अजून कळ कळलेल्या नाही आहेत, त्याला प्रेमाबद्दलच्या गोष्टी कळलेल्या नाही, त्याला रिलेशनशिप्सबद्दल अजून तेवढी क्लॅरिटी नाही आहे, किंवा किंवा अजूनही तो काही गोष्टींसाठी नशिबाला दोष देतोय, की जे आपण मला वाटतं की प्रत्येकजण करत असतो की त्या स्व त्या चुका स्वतःवर घेण्याच्या ऐवजी आपण नशिबाला दोष दोष देत असतो.
ओके.
आणि मग असं करत असताना त्याला एक संधी मिळते आणि त्याला ते नशीब दुरुस्त करायची किंवा बदलण्याची संधी जी मिळते तेव्हा त्याला असं वाटतं की आता माझ्या हातात ती पॉवर आली आणि आता मी माझं नशीब बदलून टाकीन. आणि मग त्याचा प्रवास तिथून एक एक धमाल असा एक प्रवास सुरू होतो. आणि मग आपल्याला कळतं की जर अशी संधी आपल्याला मिळाली, जेव्हा आपल्याला माहीत असतं की आयुष्यात काय काय घटना घडलेल्या आहेत, त्या परत जेव्हा आपण बघायला लागतो आणि परत आपण त्याच्याकडे वेगळ्या अप्रोचने पाहतो आणि त्या दुरुस्त करायचा प्रयत्न करतो, तर काय होऊ होऊ शकतं किंवा काय होईल, ही सगळी गंमत तुम्हाला या सिनेमात बघायला मिळेल.
ओके. ऋचा, तुझ्या कॅरेक्टर बाबतीत सांग, काय आहे कॅरेक्टर आणि
अ, मेरी ही भूमिका मी साकारते आणि अ, मेरी ही ॲक्चुअली प्रत्येक मुलगी आहे.
ओके.
She is a girl next door. प्रत्येकच मुलीमध्ये अ, मेरी ही एक असतेच. आणि अ, आपला आपला आपल्या लहानपणी पणापासूनच्या मित्रांवर ब खूप जीव असतो. ते आपल्यासाठी कायमच खूप खास असतात.
करेक्ट.
शाळेतले मित्र असतात, कारण आपण त्यांना लहानपणापासून बघत आलेलो असतो.
आलेलं
तर अ, तसा मेरीचा अर्जुन हा मित्र आहे आणि अ, तिचा खूप त्याच त्याच्यावर जीव आहे. ती त्याच्यासाठी खूप सेल्फलेस आहे आणि अ, आपल्याला आपल्या मित्रांचे प्लस मायनसेस माहिती असतात कायमच.
माहिती
तर ती अर्जुनला कायम सांभाळून पण घेत असते, पण आपलं ज्याच्यावर अ, आपला ज्याच्यावर जीव असतो किंवा आपलं ज्याच्यावर प्रेम असतं अ, किंवा जो आपला मित्र असतो त्याच्यावर आपण तितकंच त्याच्याशी आपण तेवढंच भांडतोही.
असतं.
अ, हां, म्हणजे तसं तर तसं त्यांचं एक इक्वेशन आहे आणि तसं तिचा पण तिची पण त्याच्याबरोबर ती तिचं त्याच्याबरोबरचं नातं उलगडत जातं या सिनेमात.
तुमचं character.
I am playing the character of Priya. Priya ही एक अ, खूप फोकस्ड आणि अम्बिशियस मुलगी आहे, पण तिला लाईफमध्ये अ, जे काय हवं असतं तिला कधी मिळालं नसतं जास्त. Life hasn't dealt fair cards for her. तर तिला पण अशी एक संधी हवी असते की तिचं नशीब एकदम चेंज होऊन जाणार ओव्हरनाईट. आणि through the film how the story keeps moving. आता मी जास्त रिव्हील नाही, मला भीती वाटते मी रिव्हील केलं की, म्हणून मी जास्त बोलणार नाही. पण अ, प्रेमाची गोष्ट अ, कशी, how it moves forward is what we are going to see.
Lalit, आम्हाला चित्रपटात काही सुपर पॉवर वगैरे तुला मिळाली आहे का काय, असं काही बघायला मिळणार आहे का?
हे नशीब बदलायची संधी तुम्हाला मिळते, सुपर पॉवरवाला एक तिकीट त्याला मिळतंय.
ओके.
सो तेच, तीच सुपर पॉवर आहे त्याच्याकडे की ते कार्ड त्याला मिळालंय.
प्रेमाच्या प्रत्येकाची व्याख्या वेगळी असते, तर तुझ्यासाठी प्रेमाची व्याख्या काय आहे?
मला वाटतं असं कुठलं तरी गोष्ट, अशी व्यक्ती जिथे जी आपल्याला सगळं काही विसरायला भाग पाडू शकते, जिच्या बरोबर आपण आपण भान हरपू शकतो, आपलं आपलं भान हरपू शकतं आणि चांगल्या अर्थाने भान हरपू शकतं आपलं. मला वाटतं की ते प्रेम असू शकतं.
ऋचा, तुझ्यासाठी प्रेमाची व्याख्या?
अं, माझ्यासाठी प्रेम हे अनकंडिशनल आहे, ज्याच्या ज्याला काही अ, मोजमाप नाही आहे, सीमा नाही आहे.
सीमा नाही.
आणि प्रेम ॲक्च्युली ही अशी भावना आहे जी आपण जेवढी दे- देऊ तेवढी ती वाढते. आणि अ, ती अशीही गोष्ट आहे ज्याच्यात आपण सतत देत राहिलं पाहिजे. जेवढं प्रेम आपण अ, देऊ शकू त्याच्यापेक्षा दुप्पट आपला आपल्याला परत मिळतं.
करेक्ट.
अ, तर अनकंडिशनल असं ही माझ्यासाठी व्याख्या आहे, ज्याला ज्याला सीमा नाही आहेत आणि ज्याला मोजमाप किंवा अ, अपेक्षांचं ओझं नाही आहे त्याच्यावर. ही माझ्यासाठी प्रेमाची व्याख्या आहे.
रिधिमा, तुमच्या?
माझ्यासाठी सेल्फलेसनेस म्हणजे जेव्हा मी I pray to God, तर अ, मी माझ्या आईबापांसाठी पहिलं प्रेयर बोलते. तर सेल्फलेसनेस माझ्यासाठी प्रेमची व्याख्या आहे.
कम्युनिकेशन हा खूप इम्पॉर्टंट प्ले करतो कुठलंही नातं बहरण्यासाठी, हे करण्या. तु तुझं पर्सनल मत काय, कम्युनिकेशन किती केलं पाहिजे आणि कशा केलं पाहिजे to connect with anybody?
नाही, कम्युनिकेशन तर खूपच महत्त्वाचं आहे. ते किती केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, मला वाटतं ते व्यक्तिपरत्वे बदलत जातं. काही ठिकाणी आपल्याला खूप बोलायचीही गरज नसते कम्युनिकेशनसाठी. सो तो माणसा माणसांप्रमाणे ते बदलत जातं. फक्त कम्युनिकेट झालं पाहिजे तुम्हाला जे म्हणायचं आहे ते, which is true. आणि ते कम्युनिकेशन करायची पद्धत काय असली पाहिजे ती प्रत्येक माणसा थ्रू आपण समजून घेतली पाहिजे. तीच गंमत आहे की प्रत्येक माणसाला कशामुळे समजतं एखादी गोष्ट, त्याला काय केल्याने ते समजणार आहे, कृतीतून समजणार आहे, बोलून समजणार आहे, न बोलून समजणार आहे. ती भाषा जर आपल्याला कळली तर ती भाषा एकदा कळली की मग त्याच्या थ्रू तुम्ही तुम्ही व्यक्त होत राहा आणि त्याच्यामुळे मला वाटतं की ते नातं बहरत जातं अजून.
भरपूर फिमेल फॅन्सचं आम्हाला येत असतं की ललितला विचारा की लग्न कधी करणार आहे तो आणि त्याच्या लाईफ पर्सनल लाईफमध्ये कोणी अशी त्याला सुंदरी मिळाली आहे का?
नाही, मला मी अजून तरी काही असं काही शोधत नाही आहे कोणी की लग्नासाठी किंवा याच्यासाठी. मी अजूनही त्याचा त्या गोष्टीचा विचार केला नाही आहे. सध्या माझा फोकस आत्ता तरी अर्जुनाला जसा पक्षाचा डोळा दिसत होता तसं या चित्रपटातला जो अर्जुन आहे त्याला फक्त एकच दिसते, एकवीस तारीख, एकवीस ऑक्टोबरला आमचा सिनेमा रिलीज होतोय आणि तिथेच माझं लक्ष आहे.
दोन मुलींना शूटिंगच्या वेळेस झेललंयस का त्यांनी तुला झेललेलं आहे?
नाही, उलट मला त्यांची खूप मदत झाली आणि त्यांच्याकडून उलट मला मला वाटतं रिफ्रेश व्हायला झालं काम करत असताना. त्यां त्यांची ते जेवढं फ्रेश अप्रोच घेऊन येत होत्या, मी त्यांच्याबरोबर कधीच काम केलं नव्हतं, त्याच्यामुळे त्या ज्या पद्धतीने प्रत्येक सीनला अप्रोच करत होत्या किंवा ज्या एनर्जीने त्या सेटवर यायच्या दोघी, त्याच्यामुळे मला खूप जास्त मदत झाली.
ऋचा, तुझ्याकडे येतो. सतीश सरांची ही स्क्रिप्ट आहे आणि त्यांचा चित्रपट आहे. जेव्हा तुला ऑफर झाला होता तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती आणि त्यांच्याबरोबर काम करण्यात काय शिकलीस वेगळं असं?
अ, रोहन मापुसकर हे आमचे कास्टिंग डिरेक्टर आहेत.
कास्टिंग
तर त्यांनी मला जेव्हा सांगितलं की अ, सतीश सर फिल्म डिरेक्ट करतायत, तर माझी एक्साइटमेंट लेवल एकदम <laughs> वर गेली. आणि अ, त्याच्यानंतर त्याने मला सांगितलं की ललित फिल्ममध्ये आहे, तर ती अजूनच खूप जास्त अ, वर गेली. सतीश सरांबरोबर दुसऱ्याच चित्रपटात काम करायची संधी मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मी खूप ग्रेटफुल आहे की मला ती संधी मिळाली. त्यांचं काम आपण बघत आलो आहे. प्रेमाच्याच गो- वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या तऱ्हेने वेगवेगळ्या जनरेशन्सना अनुसरून असं त्याने अ, सिनेमे अ, बनवलेले आहेत. आणि अ, त्यांचं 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 तुम्ही जस्ट वावरही जरी बघितलात ना सेटवर, तरी तुम्हाला खूप शिकायला मिळतं त्यांच्याकडनं. अ, ते जे तुमच्याशी ऑन ऑफ स्क्रीन पण बोलतात अ, सिनेमा सिनेमाविषयी किंवा तुमच्या पात्राविषयी, त्याच्यातूनही तुम्हाला तुमचं पात्र समजण्यात किंवा ओव्हरऑल एक सिनेमाचं अंडरस्टँडिंग वाढवण्यात खूप खूप जास्त मदत होते.
हा चित्रपट तुम्ही स्टोरीसाठी सिलेक्ट केला का सतीश राजवाड्यांचं दिग्दर्शन आहे त्याच्यासाठी सिलेक्ट केला?
पूर्ण सेटअपसाठी. पण ऑनेस्टली ऑफकोर्स सतीश सरांचं नाव म्हणजे जगभर फेमस आहेत सतीश सर आणि त्यांची काम करायची पद्धत मला खूपच आवडली. मी खूप लहान आहे असं हे स्टेटमेंटही द्यायला, पण I must say I am lucky की Satish sir chose me as Priya. And एव्हरेस्ट एंटरटेनमेंट आहे, ललित आहे, रुचा आहे. मला इतकं शिकायला मिळालं ह्या प्रोजेक्टवर आणि I hope की this culminates into more projects for me.
नक्कीच. अ, ललित, अ, एक पहिला प- पहिल्याचा दुसरा पार्ट आहे, कुठेतरी एक अपेक्षा किंवा एक सेट झालेलं असतं की नाही ते, तर ते मोडून स्वतःला तिथं प्रूफ करणं स्वतःच ते खूप चॅलेंजिंग असतं. तर ते तू कसं निभावलं आहेस या चित्रपटात आणि तुला वाटतं का की बाबा तो एक, कारण की अतुल कुलकर्णी आणि सागरिका घाटगे यांनी एक वेगळं करून ठेवलं होतं त्यांचं, म्हणजे नाव घेतलं चित्रपटाचं तरी त्यांचं लगेच रिकलेक्ट होतं, तर ते मोडायला लागतं किंवा तुझं एक आयडेंटिटी तिथं हे करायला लागते, तर त्याच्यासाठी तू काही वेगळं वर्कआउट केलंस का?
नाही, आम्हाला काही मोडायची गरज नव्हती, कारण एकतर स्क्रिप्टमध्ये इतकं सुंदर कॅरेक्टर लिहून ठेवलं होतं आणि तसा पहिल्या भागाचा आणि या भागाचा तसा स- स- हे नाही आहे, काही संबंध नाही आहे, गोष्ट पूर्णतः वेगळी आहे.
संबंध नाही. ओके.
त्याच्यामुळे मला उलट वाटतं की ही जबाबदारी सगळ्यात जास्त आमचे मेकर्सची होती, म्हणजे सतीश राजवाडे सर आणि संजय छाबरिया सर जे आमचे प्रोड्युसर आहेत त्यांची, कारण त्यांनीच तो सिनेमा पण केला होता. त्याच्यामुळे त्यांनी जर हे नाव या सिनेमाला दिलंय तर मला वाटतं की त्यांचा विश्वास आहे या सिनेमावर सिनेमावर सुद्धा. नाहीतर आपण आपलं टायटल, आपलं यश एखाद्या दुसऱ्या सिनेमाला जेव्हा जेव्हा आपण त्याचे टायटल देतो तेव्हा मला वाटतं की जोपर्यंत तो विश्वास आपल्याला दिसत नाही त्या सिनेमामध्ये तोपर्यंत आपण असं असं धाडस करणार नाही.
खरं आहे.
तर मला वाटतं की त्यांच्यावर ती जबाबदारी होती आणि त्यांनी ती जबाबदारी बखुबीने निभावली आहे.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना तुम्ही तिघही काय अपील करता?
मी एवढंच म्हणेन की दिवाळीसारख्या सणाच्या दिवशी हा एक मोठा सिनेमा तुमच्या वाट्याला येतोय, प्रेमाची गोष्ट दोन. सतीश राजवाडे सर इतक्या दिवसांनंतर, वर्षांनंतर एक सिनेमा घेऊन येत आहेत. त्यांच्या सिनेमांवर तुम्ही इतकी वर्ष प्रेम करत आलात, त्यांनी वेळोवेळी तुम्हाला खूप सुंदर सुंदर कलाकृती दिल्या आहेत. त्याचप्रमाणे ह्यावेळेस सुद्धा ते काहीतरी एक नवीन प्रेमाची गोष्ट घेऊन आलेले आहेत. ह्या प्रेमाची गोष्टमध्ये आम्ही फक्त फक्त प्रेमाची गोष्ट नाही सांगत आहोत, तर त्याच्याबरोबर काही अनेक मॅजिकल मुमेंट्स आणि मॅजिकल गोष्टी आहेत ज्या तुम्हाला एंटरटेन करतील. खूपच सुंदर असे कलाकारांची एक मोठी फळी आहे, खूप सुंदर गाणी आहेत, व्ही एफ एक्स आहे. तर मला वाटतं की हा सिनेमा सगळ्या पद्धतीने तुमच्या फॅमिलीतल्या प्रत्येक माणसाचं, कुठल्याही वयोगटातलं असलं तरीसुद्धा त्याचं मनोरंजन करायला तयार आहे. तर आमचा हा सिनेमा दिवाळीमध्ये मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर जाऊन थिएटरमध्ये गर्दी करून नक्की बघा.
वा.
<laughs>
तर मित्रांनो, एकवीस ऑक्टोबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन प्रेमाची गोष्ट दोन नक्की पहा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला. Thank you so much.
Thank you.
Thank you.